नमस्कार शेतकरी मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा आहे, कारण या शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली. कापसाच्या दरात थोडी का होईना सुधारणा झालेली आहेत. राज्यातील बहुतांश बाजार समितीमध्ये कापसाला हमी भावापेक्षा जास्त दर मिळत आहे. सध्या अनेक बाजार समितीमध्ये कापसाला आठ हजार रुपये प्रति क्विंटलपेक्षा जास्तीचा दर मिळत आहे. असे असले तरी शेतकऱ्यांना आणखी भाववाढ होण्याची अपेक्षा व्यक्त केलेली आहे. आता आपण जाणून घेऊया राज्यातील प्रमुख बाजार समितीमधील कापसाचे बाजारभाव. आष्टी बाजार समितीमध्ये सातशे चौऱ्याण्णव क्विंटल कापसाची आवक झाली असून याला जास्तीत जास्त दर हा सात हजार सहाशे इतका मिळाला आहे. तर वरोरा बाजार समितीमध्ये सातशे तीस क्विंटल आवक झाली असून याला दर हा सात हजार सातशे इतका मिळाला आहे. अमरावती बाजार समितीमध्ये चौऱ्याऐंशी क्विंटल आवक झाली असून याला जास्तीत जास्त दर हा सात हजार पाचशे इतका मिळाला आहे. तर सावनेर बाजार समितीमध्ये तीन हजार पाचशे क्विंटल कापसाची आवक झाली असून याला जास्तीत जास्त दर हा सात हजार तीनशे पन्नास इतका मिळाला आहे. आष्टी येथे सहाशे त्र्याण्णव क्विंटल कापसाची आवक झाली असून याला दर हा सात हजार पाचशे इतका मिळाला आहे. मारेगाव बाजार समितीमध्ये सातशे सत्तावन्न क्विंटल कापसाची आवक झाली असून याला दर हा सात हजार सातशे पन्नास इतका मिळाला आहे. देऊळगाव राजा या बाजार समितीमध्ये सव्वीसशे क्विंटल कापसाची आवक झाली असून याला जास्तीत जास्त दर हा सात हजार नऊशे पन्नास इतका मिळाला आहे. तर अकोला बाजार समितीमध्ये एकशे दोन क्विंटल कापसाची आवक झाली असून याला विक्रमी आठ हजार एकशे ऐंशी इतका दर मिळाला आहे. हा कापसाचा दर चांगल्या प्रतीच्या कापसाला मिळाला आहे, त्यामुळे याला जास्त भाव भेट भेटलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.